काम करणारा आमदार हवा की केवळ मिमिक्री करणारा आमदार हवा, असा थेट सवाल मुख्यमंत्री eknath shinde यांनी केलाय. गुहागरमधल्या महायुतीतले शिवसेनेचे उमेदवार राजेश बेंडल यांच्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी सभा घेतली. यावेळी ते बोलत होते. गुहागरमध्ये भाकरी फिरवण्याची वेळ आली आहे असं सांगत राजेश बेंडल यांना विजयी करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलंय. काँग्रेसच्या दावणीला बांधलेली शिवसेना सोडवण्याचं काम आपण केल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
आणि म्हणून मग तुम्हाला काम करणारा आमदार पाहिजे की मिमिक्री करणारा ऍक्टर पाहिजे का चांगला कॅरेक्टरवाला आमदार पाहिजे? चांगला कॅरेक्टरवाला आमदार कोण? यो बाजूला उभा आहे.
सत्ताधारी आणि विरोधकांकडून प्रचाराचा झंझावात सुरू आहे. अधिकाधिक मत